वैभव नाईक मातोश्रीवरचा गडी आहे अशा शब्दात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी वैभव नाईक यांच्यावर प्रहार केलाय. आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेंवर टीका करताना राणेंनी आधी काँग्रेस संपवली, आता ते भाजप संपवतील अशा प्रकारची टीका केली होती. या टीकेचा समाचार घेताना वैभव नाईक यांना फार महागात पडेल असा गर्भित इशारा राणेंनी दिलेला आहे. तर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना कोकणाला काय दिले असा प्रश्न उपस्थित केलेला आहे. ते फक्त कोकणात येऊन मासे खाऊन जातात असा टोला लगावलाय. रेस्कोच्या मुद्द्यावरून नारायण राणे यांनी आदित्य ठाकरेंचे नाव न घेता विकासाच्या आडवा येणाऱ्याला माहीमच्या पुढे येऊ देणार नाही, आम्ही राणे आहोत, भाजप आहोत हे विसरू नकोस असा धमकीवजा इशारा राणेंनी दिलेला आहे.
सगळं आमचं आहे. त्यांना कामाला काय काम कुठे नाही आलं पाहिजे, फक्त टीका करायचं बस एवढंच. उद्धव ठाकरेची भाषणं आणि ऐकू, फक्त टीका करायची, विधायक विकासात्मक. त्या उद्धव ठाकरेंनी पत्रकारांना सांगले, 2.5 वर्षात सिंधुदुर्गाला कोकणाला काय दिलं? सांगा तरी एक तरी मोठा प्रकल्प, पाटबंधारे प्रकल्प, एखादा ब्रिज, नोकऱ्यासाठी प्रकल्प एखादा, विकास, रस्ते, पाणी, वीज, शाळा, पुरेसे पैसे पण नाही, पुरेसे पैसे पण. कोकणात यायचं आणि मासे खायचं आणि जायचं एवढंच त्यांना नाही. तो आज त्याचा पिल्लू आज काहीतरी म्हणतो, कोणाला तरी धमकी देतात, कुठला तरी विषय. हा ते रेसकोर्स मुंबई पाय ठेवायचा बघा. अरे तू काय करणार आहेस? कोण आहे तुझ्याकडे? तुझा आधी पाय जागेवर पडतो का संध्याकाळी? काय करणार आहे? काय ताकद? आम्ही इकडे आहोत, आम्ही आहोत बीजेपीमध्ये, तर रेसकोर्स पर्यंत पोहोचू शकणार नाही. जर उद्या विकास होणार असेल, अडवायला निघाला ना तर माहीतच्या पुढे नाही. हे वृत्तपत्रांना मी पाहतोय, तिथून काय ठरले न करणार, 2.5 वर्षात काही न करता इथे आले तरी कशी? त्यांच्या धमक्या, त्यांचे इशारे, त्यांनी असं बोललं म्हणजे शब्द त्यांच्या रक्तात नाही, ते शब्द पत्रकार घालतात. आक्रमकता आणि उद्धव ठाकरे समीकरण जमेल. आदित्य ठाकरे काय आक्रमकता? आक्रमकता होती तर आमची गरज काय होती? आम्ही तिकडे होतो, भुजबळची गरज काय होती? तेव्हापासून जे आले पलीकडे एकनाथ शिंदेची गरज काय होती? तिथे आमची गरज होती. आज कोकणात आलो माहिती. आता सुके धमक्या देतात आणि मग शिवसेना शिवसेना राहिली नाही. बाळासाहेब ठाकरे गेले, संपलं. काँग्रेस नाही. कुठे शोधायला लागतं टकले आणि सांगायला लागतं हे काँग्रेस, हे बघा आमचा बीजेपी मंच गाव, हे आम्ही विजय साहेब, हे आमचा ट्रेडमार्क समजा. अरे टाका मारला पाहिजे तुमच्या समाजाच्या लोकांना. तुम्ही ते आम्ही.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.